आमचे नेते प्रशांत मालक परिचारक आमदार दादा दावतडे साहेब भाजप पक्ष त्यांच्यातर्फे मी आज उमेदवारी अर्ज भरले नगराध्यक्षाचा अर्ज भरलेला आहे स्वच्छ पंढरपूर सुंदर पंढरपूर हेच आमचं ध्येय आहे जनतेतून आम्हाला उमेदवारी मिळाली आहे सर्वसामान्यातून आम्हाला उमेदवारी दिली सर्वसामान्यातलीच मी पण एक गरीब कुटुंबातलीच एक मुल मुली आहे सर्वसामान्यांच्या म्हणजे काय ह्या समस्या असतात ते आम्हाला सर्वांना माहिती आहे त्यामुळं आम्ही ते सोडवण्याच प्रयत्न निश्चित मी माझे वडील पण माझे सासरे पण नगरपालिकेत पकाली हा पकालीच काम करत होते त्यामुळे आम्हाला गरीबांची जाण आहे आम्ही गरीबांसाठी काय ते स्वच्छ पंढरपूर सुंदर पंढरपूर गरिबांसाठी सगळं आमचं ध्येय आहे म्हणजे पक्का पक्का विजय हां एक शे टक्का हां आम्ही कामं फक्त काम करत राहणे बाकीचं काही ध्येय नाही म्हणजे कामं पण करत आले अजून इथून पण पुढे जास्त काम करणार आम्हाला बाकीचं म्हणजे काय हा आम्ही कोरोना काळात पण मग आता सध्या आमच्या इकडं सगळे वार्डामध्ये महापौर प्रत्येक वर्षी महापौर असते त्या सगळ्यांच्या शहरामध्ये सगळ्यांच्या आम्ही माहिती आहे सगळ्या गोर लोक आहेत तिकडे सगळे कोरोना काळात पण आम्ही सगळ्यांना साथ दिलेली आहे त्यामुळे आम्ही आमचा विजय निश्चित आहे आदरणीय मोठे मालक आदरणीय अवधूर अण्णा पाटील असू द्या यशवंत भाऊ पाटील यशवंत भाऊ पाटील असू द्या देवेंद्र भाऊ भिंगे असू द्या तेव्हा शरद देव दादा काळे तर सर्व सांग मी काम केलेलं आहे मुळात मी असताना सुद्धा अवधुबर राहणाचा काहीला कार्यकर्ता आहे अवधुबा राहना असू द्या मोठे मालक असू द्या प्रश्न असू दे उमेश मालक असू द्या गेले मी पस्तीस वर्ष आले पंढरपूरच्या लोकांची सेवा करत आलेलो आहे मी नगराजी असतानासुद्धा मोठ्या प्रमाणात तुम्हाला आपल्याला माहिती आहे की शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मी स्वच्छता अभियान राबवलं आहे गाडी मारत स्वच्छता अभियान राबवलेला आहे आणि विशेष म्हणजे नगराजी असताना नगराच्या आपल्या दारी आला की मी स्वच्छ प्रत्येक घरामध्ये जाऊन स्वच्छता सगळे सर्व भाग सगळे सर्व पंढरपूरातले कर्मचारी एका एका भागामध्ये घेऊन पंढरपूरची स्वच्छता केली आरोग्य असू असू द्या पिण्याचे पाणी असू द्या दिवापत्ती असू द्या रस्ते बांधणी असू द्या किंवा अनेक काय असू द्या समस्या मी नगराच्या असताना मला सर्वसामान्य माणूस रोज माणसं मला पाचशे भेटायला यायचे नगरपालिकेमध्ये तर मी माध्यमातून जेवढं मला दहा महिने करता आलं आहे तेवढं मी केलेलं आहे माझ्या हातून जे कामं मागं राहिलेले आहेत ते आम्ही का आता पालकमंत्री असू द्या प्रश्न मला कसू द्या आमची जी उमेदवार उमेदवारी आहे पूर्ण जनतेतून चौकशी करून सर्वसामान्यातला माणूस आहे मी सर्वसामान्य माणसाची किंवा सर्वांची आम्हाला मतं पडणार आहेत किंवा हो, आम्ही एक्क्याण्णव बसून निवडून आलेला आहे की आलेला आहे कधी आम्हाला अपेक्षित नाही आता सुद्धा मोठ्या प्रमाणात अपेक्षा नंतर आम्हाला फडणी साहेबांचा आशीर्वाद आहे पालकमंत्र्याचा आशीर्वाद आहे सर्वसामान्य जनतेचा गोरगरीब असू द्या हट्टीत कर्मचारी असू द्या घाटार बसणारा माणूस असू द्या किंवा रस्त्यावर झोपणारा माणूस असू द्या किंवा उच्च वर्गीय असू द्या तर आम्हाला माहिती आहे आमचं आमच्या शिर्षक फॅमिलीचं काय योग्यता नाही आम्हाला आम्ही कधी आमच्या घराचा आमच्या मुलाबाळाचा आम्ही कशाचा विचार केला नाही आम्ही आम्ही कर करोना काळामध्ये सुद्धा मोठे मालक मोठे मालक आजारी पुण्याला मीसुद्धा सोलापूरमध्ये आजार होतो कर करोना काळामध्ये लोक आई बाप वारले तरी मशान मोमी जात नव्ह जात नव्हते मी स्वतः मशान मोमीमध्ये जाऊन प्रयत्नाची विलिवाट लावून लोकांना धान्य मी लोकांना मला प्रश्न पडला होता की लोकांना माझ्या हातून काय तर मी पंधरा ते वीस लाख रुपये त्यांना लोकांना घरी सगळं घरपोच मी धान्य पुरवलेलं आहे आणि ह्याच्या फोटोसुद्धा मला आता काय माणसांना धूळ मुख धूळ झाले धूळ झाले धूळ झाले बरोबर आहे आमच्या नगराध्यक्ष पहिला साधनात आहे सुद्या त्यांनी सुद्धा काम आमच्या प्रश्न मालकाच्या के माध्यमातून केलेले आहे जे आता जे धूळ झाले म्हणतात पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे शेअरवाशनला की आपली अतिदृष्टी मोठ्या प्रमाणात झालेले रस्ते कसलेले आता येणाऱ्या काळामध्ये आपण बघितलं वर सत्ता मोदीच्या हो आहे खाली सुद्धा आपले फडणीस साहेब आहेत जर नगरपालिकेचे कामं करा असेल जनतेची मोठ्या प्रमाणात कामं हो असेल वाटत असेल तर फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रशासनालकांनी नेतृत्वाखाली पालकमंत्र्यांनी नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या प्रमाणात वर्ण निध निधी आणू आणि रस्ते बांधणी असू द्या कॉमेरिटी असू द्या गटाला असू द्या किंवा स्वच्छ पाणी पाणी पिण्याचे पाणी असू द्या आपण पंढरपुरामध्ये पहिले बघितलं आपण लहान तुम्ही पत्रकार लहान असाल किंवा मी लहान असाल एक टाकी जी जे नगरला पंढरपूर शहरामध्ये प्रश्नमालकाच्या माध्यमातून आपण अठरा टक्के बांधलेले आहेत आपल्याला माहीत आहे कामं केली ना नाहीत ही नाहीत दोन काम केले नाही मी अख्ख्या ना बस बसलापासून कोण नव्हते आत होते तेव्हापासून मी काम करतो प्रश्न मालकाच्या माध्यमातून तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही नगराशी निश्चित होणार आहे का अडचण नाही मला कोणाचं आव्हान नाही काय ना आम्ही सर्वसामान्यातला माणूस आहे आम्ही जनतेत जनतेतनं उमेदवार चौकशी करून पालकमंत्री मुख्यमंत्री पण दिलेले कामं करत राहू आम्ही